विनोबानगर तुमसर येथून अज्ञात चोरट्यांनी एक लाख नव्वद हजार रुपयांच्या किमतीचे सोन्या चांदीचे दागिने पळवून नेल्याची घटना उघडकीस आली आहे. भंडारा जिल्ह्याच्या पोलीस स्टेशन तुमसर हद्दीतील विनोबानगर तुमसर येथील सुभाष राऊत हे घराच्या दाराला ताला लावून मुलीच्या वाढदिवसाला नागपूर येथे गेले आणि नागपूरहून दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोज मंगळवारला सकाळी अकरा वाजता दरम्यान परत आले असता कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी घराच्या दाराचा ताला तोडून आत प्रवेश करून बेडरूममधील लाकडी अलमारीच्या लॉकरमध्ये ठेवलेले सोन्याचे कानातील रिंग, झुमके, कानातील वेल आणि सोन्या चांदीचे विविध दागिने एकूण किंमत एक लाख नव्वद हजार रुपयांच्या किमतीचा मुद्देमाल कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी फिर्यादी सुभाष राऊत यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन तुमसर येथे विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक कोरचे हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक आठ मे दोन हजार चोवीस रोज बुधवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.